सगळं बौद्ध विहार आणि मंदिर जे पाडण्याचं अवैध काम झालेलं आहे, त्याच्याच निषेधार्थ आपण इथे बसलेले आहोत. जेव्हा आपण शून्यातून विश्व निर्माण केलं, काहीच नव्हतं इथे मी केलेलं आहे. आणि एवढं करूनही आता जेव्हा आपण काही करतो, जर आपल्या वस्तू नेते नेत्यांकडे जेव्हा आपण जातो तेव्हा ते आपल्याला होणार नाही, तोपर्यंत आपल्याला इथे बोलायचं नाही आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपले.
माननीय आबासाहेब बंधू आणि भगिनी, बंधू आज इथं जे एन I टीकडून नोटीस लागलेली आहे.
जय भीम, जय भारत, हनुमान जय हनुमान. मी मुद्द्याला माझी अपेक्षा अशी आहे, बुद्ध विहार, हनुमान मंदिर हे सगळीचे लोक आहेत. नोटीस लागलेलं आहे. बुद्ध विहार पडल्या पाहिजे, हनुमान मंदिर पडल्या पाहिजे, यासाठी त्याच्यात
आमच्या वस्तीतील ज्येष्ठ नागरिक आई सूर्यवंशी यांना मी विनंती करतो की त्यांनी पण
नागपूर सुधार प्रन्यास मुर्दाबाद, नागपूर सुधार प्रन्यास मुर्दाबाद, नागपूर सुधार प्रन्यास मुर्दाबाद. अनाधिकृत कृत नहीं किया जाएगा. तानाशाही. नागपूर सुधार प्रन्यास मुर्दाबाद, तानाशाही नहीं चलेगी. नागपूर सुधार प्रन्यास मुर्दाबाद, ताना
खोपडे मुर्दाबाद, कृष्णा खोपडे कृष्णा खोपडे मुर्दाबाद, तानाशाही नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. सुधार प्रन्यास मुर्दाबाद, नागपूर सुधार प्रन्यास मुर्दाबाद, एन I T मुर्दाबाद, कृष्णा खोपडे मुर्दाबाद, तानाशाही नहीं चलेगी. मंदिर विहार बनाएंगे, मंदिर विहार बनाएंगे, तानाशाही नहीं चलेगी.
आमदारांनी स्वतः सांगितलं पाहिजे की त्यांनी काय केलं. अरे मी जिथनं निवडून येते तो पूर्ण प्रभाग हा पूर्व नागपूरचा आहे, परंतु त्यांनी प्रेसला सांगत असताना सांगितलं तिकडचे लोक इकडे येऊन राजकारण करतात. आता तुम्हालाच मी विचारते, हा मंदिर तोडण्याचा विषय हा काही राजकारणाचा विषय आहे का? हा आमचा धार्मिक आस्थेचा विषय आहे आणि म्हणून आम्ही सगळे एकत्रित झालो आहोत आणि आम्ही कुणालाही इथे बोटही लावू देणार नाही. मंदिराचा विषय असो हनुमानजीचा किंवा बौद्ध विहाराचा विषय असो, इथले सगळे नागरिक आता एक झालेले आहेत, कारण आम्हाला इथे अन्याय कुणाचाही सहन करायचा नाही आहे. आणि काल आमदार साहेबांनी जसं म्हटलं की इथल्या काहीतरी लोकांनी अप्लिकेशन दिलेली आहे, कंप्लेंट केली आहे. ओ आमदार साहेब, तुम्हाला मी विचारते की जर कुणी इथल्या नागरिकांनी जर मंदिराच्या विरोधात किंवा बौद्ध विहाराच्या विरोधात जर तुमच्याकडे तक्रार केली असेल तर त्यांचं नाव इथे जाहीर करावं, नाहीतर तुम्ही आमदारकीचा इस्तीफा द्यावा.
मागणी केलेली आहे. लोकांचे कुठलेही निवेदन नसताना तुम्ही राजकीय दबाव टाकत आहे, त्यामुळे तुम्ही राजीनामा द्यावा अशी त्यांची.
असं आहे, मी जनतेमधून निवडून आलेला माणूस आहे. मले राजीनामा मागेन तर माझी जनता मागेल. मी अगर दहा वर्षामध्ये पूर्व नागपूरमध्ये काहीच केलं नसेल तर जनता मला राजीनामा मागेल. ती जी मॅडम बोलत आहे त्यांचे नेते सतीश चतुर्वेदी हे पूर्व नागपूरचे पंचवीस वर्ष आमदार होते, चौदा तेरा चौदा वर्ष राज्याचे दबंग मंत्री होते, तरीसुद्धा पूर्व नागपूरचं चित्र ते बदलू शकलं नाही. त्यावेळेस यांना जाग नाही आला की आपल्या नेत्याचा राजीनामा आपण मागावा. आज पूर्व नागपूर पूर्ण तऱ्हेसे बदलला आहे. तुम्ही बी त्या भागामध्ये जाऊन आले असेल, तुम्हाला बी दिसलं असेल की एवढ्या मोठ्या प्रमाणात गडकरी साहेबाच्या माध्यमातून, फडणवीस साहेबाच्या माध्यमातून डेव्हलपमेंट त्या ठिकाणी झाला आहे. आणि अशा प्रकारचं राजीनामा म्हटले आणि कोणी म्हणून राजीनामाचा विषय तर त्या त्या त्याला काही अर्थ नाही आहे. राजीनामा दिला, आता सहा महिन्यानंतर निवडणुकाच आहे ना, तुमची इच्छा असेल तर तुम्ही लढा ना, जनता निर्णय ठरवेल ना की ज्या जनतेचे जो जनप्रतिनिधी राहते जनताच्याच भरोशावर निव निवडून येते. आणि तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, ते संपूर्ण वाठोड्यामध्ये जर तुम्ही चित्र पाहिलं असेल तर चारशे पाचशे रुपया फुटाप्रमाणे बी प्लाट त्या ठिकाणी आसानीनं भेटत होते. आज चार चार पाच पाच हजार रुपये फुटाचे त्या ठिकाणी भाव झाले. हे काही माझ्या चेहरा पाहून भाव नाही झाले, तर आपण काही करून दाखवलं म्हणूनच त्या ठिकाणी भाव झाले. ज्या ठिकाणी तुम्ही गेलो होतो, गेल्या त्या ठिकाणी तुम्ही जाऊन आला, त्या ठिकाणी सिम्बॉसिक आहे, इंटरनॅशनल लेवलचे क्रीडा संकुल बनत आहे, त्याच्यासमोर एक एकर जागा पोलीस स्टेशनला दिली आहे, मुंबईची इंटरनॅशनल शाळा त्याच्यासमोर येत आहे. इतकं डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात झालं आहे आणि म्हणून यांच्या पोटामध्ये काहीतरी दुखत आहे आणि म्हणून हे अशा प्रकारचे उटपटांग धंदे करत आहे.
चालेल, thank you.